नमस्कार मित्रांनो, CH अकॅडमीच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आम्ही आपल्यासाठी नवनवीन माहिती आमच्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. आपण आणखी जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी कोणताही चार्ज लागत नाही. आज या व्हिडिओच्या माध्यमातून शासकीय कर्मचाऱ्यांसाठी जे नव्याने नियुक्त झालेले आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहोत. जे नव्याने नियुक्त झालेले शासकीय कर्मचारी आहेत यांना वार्षिक वेतनवाढ ही 1 जुलै किंवा 1 जानेवारी या कालावधीत लागू होते. परंतु माहितीचा अभाव किंवा आपले जे क्लर्क आहे त्यांना माहिती नसल्यामुळे किंवा आपल्यालाही परिपूर्ण माहिती नसल्यामुळे बऱ्याच नवीन कर्मचाऱ्यांना या वेतनवाढीचे प्रश्न तयार झालेले आहेत किंवा त्यांना वेतनवाढ देण्यात आलेली नाही. या संदर्भातील सर्व माहिती तसेच याबाबतीच अधिसूचना या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण देणार आहोत. तर हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून या बाबतची सर्व माहिती आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून होऊन जाईल. तर महाराष्ट्र शासनाचं हे राजपत्र आहे. दिनांक 30 जानेवारी 2019 रोजी हे प्रकाशित केलेलं आहे. यामधील वेतन निश्चितीबाबतची माहिती देण्यात आलेली आहे सातव्या वेतन आयोगाच्या आणि यामधील पेज क्रमांक 11वर सुधारित वेतन संरचनेमध्ये पुढील वेतनवाढीचा दिनांक याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. जसं की आपणास माहितीच आहे की वार्षिक वेतनवाढ ही 1 जुलै किंवा 1 जानेवारी या कालावधीत लागू आहे. तर वार्षिक वेतनवाढीचा विद्यमान 1 जुलै या दिनांकाऐवजी म्हणजे सहाव्या वेतन आयोगामध्ये फक्त 1 जुलैलाच वेतनवाढ दिली जायची वार्षिक. त्यावेळी 1 जानेवारी किंवा 1 जुलै असे ऑप्शन नव्हते, परंतु सातव्या वेतन आयोगामध्ये 1 जानेवारी आणि 1 जुलै असे दोन ऑप्शन हे वेतनवाढीचे देण्यात आलेले आहेत. परंतु त्यामध्ये काही सब ऑप्शन आहेत ज्यात आपण पात्र असाल तरच 1 जानेवारी किंवा 1 जुलैला आपण ही वार्षिक वेतनवाढ घेऊ शकता. तर कोणत्या परिस्थितीमध्ये कोणत्या तारखेला ही वेतनवाढ लागू होईल याची माहिती आपण घेऊ. त्यामध्ये परंतु नियुक्ती, पदोन्नती आणि आर्थिक श्रेणीवाढीचा दिनांकाच्या अनुषंगाने शासकीय कर्मचाऱ्यास 1 जानेवारी किंवा 1 जुलै यापैकी एकाच दिनांकास वार्षिक वेतनवाढ अनुज्ञेय राहील. म्हणजे यापैकी कोणत्याही एक दिनांकास आपल्याला वार्षिक वेतनवाढ मिळेल. त्यामध्ये 2 जानेवारी आणि 1 जुलै दोन्ही दिवस धरून, म्हणजे 2 जानेवारी ते 1 जुलैपर्यंत जर कर्मचारी नियुक्त झाला किंवा त्याची पदोन्नती झाली किंवा सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळून त्याची आर्थिक श्रेणीवाढ झाली, म्हणजे 10 वर्ष किंवा 20 वर्ष पूर्ण झाल्यानंतर ही आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळतो.
अशा कर्मचाऱ्यास पुढील वर्षाच्या 1 जानेवारी रोजी वेतनवाढ देण्यात येईल. म्हणजे 2 जानेवारी ते 1 जुलै या कालावधीत जर आपण जॉईन झालात तर या कर्मचाऱ्यास पुढील वर्षाच्या 1 जानेवारी रोजी वेतनवाढ देण्यात येईल. याचं उदाहरणसुद्धा आपण पाहणार आहोत. आणि पुढे 2 जुलै आणि 1 जानेवारी, 2 जुलै ते 1 जानेवारी या कालावधीत जर कर्मचारी नियुक्त झाला तर त्याला 1 जुलै रोजी वेतनवाढ देण्यात येईल. परत एकदा लक्षात घ्या, 2 जानेवारी ते 1 जुलै या कालावधीत 1 जुलैसुद्धा पकडायचा, त्यामध्ये 1 जुलै रोजीसुद्धा जॉईन झाला, 2 जानेवारी ते 1 जुलैपर्यंत जॉईन झाला तर त्या कर्मचाऱ्यास 1 जानेवारी रोजी वेतनवाढ लागू होईल. आणि 2 जुलै ते 1 जानेवारी, 1 जानेवारीसुद्धा त्यात पकडला जाईल. 2 जुलै ते 1 जानेवारी या कालावधीत जो कर्मचारी जॉईन होईल किंवा त्याला आश्वासित प्रगती योजनेचा लाभ होईल किंवा त्याची पदोन्नती होईल, अशा कर्मचाऱ्यास 1 जुलै रोजी वेतनवाढ देण्यात येईल. हे इथे सब ऑप्शन आहे. बऱ्याच कर्मचाऱ्याकडे ही अधिसूचना नव्हती, तर ही अधिसूचना डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. ते तर आपण डाउनलोड करून जर आपला क्लर्क आपणास वेतनवाढ देत नसेल तर त्यांना ही अधिसूचना दाखवू शकता. त्यानंतर पुढे 1 जानेवारी किंवा 1 जुलै रोजी वरील पॅरेग्राफ क्रमांक 2 हा महत्त्वाचा आहे. यामध्येच 1 जुलै आणि 1 जानेवारीचं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे आणि यावरूनच स्पष्ट होऊन जातं की कोणत्या तारखेत नियुक्त झाल्यानंतर कोणत्या तारखेत आपल्याला वेतनवाढ मिळेल. यानंतर पुढे 1 जानेवारी किंवा 1 जुलै रोजी शासकीय कर्मचाऱ्यास पदोन्नती मिळाल्यास किंवा सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा अन्न आणि आर्थिक श्रेणीवाढ मंजूर केल्यास, नियम 13 अन्वये पदोन्नतीच्या पदास अनुज्ञेय वेतन स्तरामध्ये वेतन निश्चिती केली असल्यास अशा प्रकरणी पदोन्नतीच्या पदास अनुज्ञेय वेतन स्तरामध्ये प्रथम वेतनवाढ यथास्थिती पुढील 1 जुलै किंवा 1 जानेवारी रोजी देण्यात येईल. परंतु यासाठी 6 महिन्याच्या अर्हताकारी सेवेची पूर्तता अनिवार्य राहील. तथापि त्यानंतरची पुढील वेतनवाढ 1 वर्षाची सेवा पूर्ण झाल्यानंतरच देय राहील. म्हणजे एखाद्याला जर डिसेंबरमध्ये प्रमोशन मिळालं तर त्याला पुढील वेतनवाढ ही 1 जानेवारी रोजी दिली जाईल, कारण त्यासाठी 6 महिन्याचा कालावधी पूर्ण होणं आवश्यक आहे. तर आता पुढे त्याचं उदाहरण दिलेलं आहे, त्याची माहिती आपण घेऊ. 2 जुलै 2016 आणि 1 जानेवारी 2017 दोन्ही दिवस धरून या कालावधीत नियुक्त किंवा सर्वसाधारण पदोन्नती साखळीमध्ये पदोन्नती झालेल्या किंवा सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेसह अन्य आर्थिक श्रेणीवाढ झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यास प्रथम वेतनवाढ 1 जुलै 2017 रोजी देय राहील आणि त्यानंतरच्या वेतनवाढ 1 वर्षानंतर देय राहील. म्हणजे येथे उदाहरण दिलेलं आहे, 2 जुलै 2016 आणि 1 जानेवारी 2017 हे दोन्ही दिवस धरून यामध्ये जे कर्मचारी जॉईन झालेला आहे त्यास 1 जुलै 2017मध्ये वेतनवाढ मिळेल. म्हणजे 1 जानेवारी 2017ला जरी जॉईन झाला तरी त्याला 1 जुलै 17ला मिळेल. परंतु 2 जानेवारी हा दिवस आला आणि 2 जानेवारी 2016 ते 1 जुलै 2016 या कालावधीत, हे दोन्ही दिवस धरून या कालावधीत जर नियुक्ती किंवा पदोन्नती किंवा आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळाला तर अशा कर्मचाऱ्यास 1 जुलै 2016 रोजी वेतनवाढ मिळणार नाही, तर अशा कर्मचाऱ्यास पुढील वेतनवाढ ही 1 जानेवारी 2017 रोजी मिळेल. म्हणजे एक दिवससुद्धा किती महत्त्वाचा आहे इथे लक्षात घ्या. आणि त्यानंतरची वेतनवाढ सुरळीत याच दिनांकास त्या कर्मचाऱ्यास मिळत राहील. तर अशी ही तरतूद आहे. ज्यांना याबाबत शंका होती किंवा प्रश्न होते किंवा याबाबतचा कागदपत्र पुरावा अधिसूचना ज्यांच्याकडे नव्हती तीसुद्धा आपण उपलब्ध करून दिलेली आहे. ज्यांनी आणखी आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.